पालघर जिल्ह्यातील प्रत्येक रस्त्यांची अवस्था ही दयनीय झाली आहे रस्त्यात भले मोठे खड्डे पडले आहेत तर आताच वाडा भिवंडी या रस्त्यासाठी श्रमजीवीने आंदोलन केले होते तर आता अशी वेळ आली आहे की प्रत्येक गावातील लोकांनी रस्त्यासाठी आंदोलने करायला पाहिजेत तेव्हा झोपी गेलेले शासन व ठेकेदार जागे होतील आणि रस्त्याची दुरुस्ती करतील का असा प्रश्न नागरिकांना पडू लागला आहे तलवाडा ते विक्रमगड रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे रस्त्यात भले मोठे खड्डे पडले आहेत या खड्ड्यांमुळे या ठिकाणी नेहमीच अपघात होत आहेत तारेवरची कसरत करून वाहने चालवावी लागत पावसाळा सुरू असल्यामुळे या खड्ड्यांमध्ये पाणी भरून राहते त्यामुळे खड्डा किती मोठा आहे याचा अंदाज वाहन चालकांना येत नाही त्यामुळे खड्ड्यांमध्ये वाहने आपटतात व यामुळे कधी भीषण अपघातही होतो तर या मोठ्या खड्ड्यांमुळे वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे तसेच वाहन चालकांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत आहे रात्रीच्या वेळी तर वाहनधारकांना तारेवरची कसरत करून गाडी चालवावी लागते रस्त्यासाठी शासन कोट्यावधीचा निधी देत असतो पण हे भ्रष्टाचारी ठेकेदार त्यांच्या घशामध्ये घालण्याचे काम करत असतात तर त्यानंतर निकृष दर्जाची थोक लावण्याची कामे करत असतात जेणेकरून या रस्त्याची एक महिन्यातच अवस्था बिकट व्हायला पाहिजे व पुन्हा आम्हाला या रस्त्यासाठी कॉन्ट्रॅक्ट मिळाले पाहिजे व पुन्हा आम्हाला यामधून आमची पोळी कशी भासता येईल हेच हे ठेकेदार थे थे बघत असतात त्यामुळे रस्त्यांची अवस्था ही बिकट होत चालली आहे तर अशा भ्रष्टाचारी ठेकेदारांना काळ्या यादीत टाकले पाहिजे अशी आता सर्वसामान्य जनता मागणी करत आहे